त्यांना पैसे वाटल्याशिवाय पर्याय नाहीये. त्यांची पा पायाखालची वाळू घसरलेली आहे. त्यांना असं वाटतं की प्रत्येक वेळी पैसे वाटले की निवडून येणार. त्यांच्याकडे स्थानिक नेता नाहीये, त्याच्यामुळे त्यांनी पैसे वाटले. मी पोलिसांना वेळोवेळी खबर देत आहोत आणि पोलिसांना नाही जमलं तर आम्ही आमच्या पद्धतीने ते पैसे वाटणं रोखू आणि याला पूर्ण जबाबदार एस पी साहेब राहतील. ज्या अर्थी आमदार साहेबांना बसून एफ I दाखल करून घ्यावी लागते, या अर्थी पूर्ण दबाव आहे, शंभर टक्के दबाव आहे, त्यात काही विषयच नाहीये.
सुरू झाले.
पैसे वाटतात माझ्या असं मला कळलं की एका वोटिंगला पंचवीस हजार रुपये दिले गेले एका वोटसाठी, तर त्याला आपण काय पुरावा देऊ शकत नाही ना, कोणी येऊन सांगणार ना मला दिले म्हणून.
तुमच्या वार्डात जास्त हाय व्होल्टेज ड्रामा होतोय.
पण आमची काही माणसं आहेत ते आम्हाला सांगतात दोनशे रुपये दिले, म्हटलं घ्या.
कुठल्याही परिस्थितीत संजू परबांना पाडायचाच असा चंग बांधलाय या.
असं त्यांना पण जमणार नाही आणि त्या नेत्यांना पण जमणार नाही संजू परबला पाळण्यात, एवढं त्या ठिकाणी सांगतो. कारण मला त्याच्या कोकणकराचा आशीर्वाद आहे, त्याच्या आई वडिलांचा मला आशीर्वाद आहे, मला जनतेचा आशीर्वाद आहे, मला ऑड सर्व माता भगिनींचा मला आशीर्वाद आहे.